तिसऱ्या सत्रातली माझी कविता आहे सागर किनारा. सागर किनारा. तसं प्रेम कविता वगैरे काही नाहीये, प्रेमाच्या पलीकडे गेलेलो आहोत आम्ही. लाटांच्या गाजांनी गुंजे सागरी किनारा, लाटांच्या गाजांनी गुंजे सागरी किनारा, वाऱ्यातून दरवळे सुगंध सारा, वाऱ्यातून दरवळे सुगंध सारा, दूर दूर जाई पाण्याचा पसारा, दूर दूर जाई पाण्याचा पसारा, किती साठवू नयनी देखावा सारा, किती साठवू नयनी देखावा सारा. बसुनी किनारी पाद हे जलात, बसुनी किनारी पाद हे जलात, उष्मा भवताली गारवा हृदयात, उष्मा भवताली गारवा हृदयात, खग भ्रमण करीती आसमंतात, खग भ्रमण करीती आसमंतात, उजळती धाई दिशा कशा नभात, उजळती धाई दिशा कशा नभात. दुरुनी शांत भासे, दुरुनी शांत भासे मधुनी उसळे, जणू पायाखालची वाळू सळसळे, जणू पायाखालची वाळू सळसळे. मेघ गर्जती आभाळ ते कोसळे, मेघ गर्जती आभाळ ते कोसळे, चोहीकडे भीती नाव डळमळे, चोहीकडे भीती नाव डळमळे. संसार असे एक समुद्र न्यारा, संसार असे एक समुद्र न्यारा, अनेक संकटे आणि वादळ वारा, अनेक संकटे आणि वादळ वारा, जो तो शोधू लागे कुठे सहारा, जो तो शोधू लागे कुठे सहारा, कधी कोणाची नाव लागे किनारा, कधी कोणाची नाव लागे किनारा, कधी कोणाची नाव लागे किनारा. धन्यवाद.